आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वर्णू.
विमानांची दाटी पुण्यांचा वर्षाव, स्वर्गाहुनिक देव करिताती.
नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
नमस्कार, Sushmita recipes & Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी नाही बघणार आहोत. आज आपण आळंदी दर्शनाचा व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आता घेऊयात आळंदीचे दर्शन.
इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. नमस्कार. आळंदी ही महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व असलेले नगर आहे. आळंदीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी स्थित आहे. संत ज्ञानेश्वर हे मराठी संत साहित्याचे एक महान कवी व ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे लेखक होते. आळंदी पुण्यापासून अंदाजे 21 किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेले आहे. इंद्रायणीच्या काठावरील हे भक्तिमय वातावरण अतिशय प्रसन्न करून जाते. येथे येणारा प्रत्येक वारकरी हा अत्यंत भक्तिभावाने आणि माऊलींच्या म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या भक्तिरसात न्हावून निघतो. गंध. गंध ही वारकरी संप्रदायाची ओळख मानली जाते. प्रत्येक वारकरी हा या गंधापासूनच ओळखला जातो. अष्टगंध, बुक्का आणि चंदन यांचं मिश्रण असलेलं हे गंध म्हणजे आजही वारकरी संप्रदायाचं एक चिन्ह म्हणून ओळखलं जातं.
आता आपण बघणार आहोत संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा. दरवर्षी आषाढी एकादशीच्या आधी आळंदीहून पंढरपूरकडे पालखी निघते. हा वारी सोहळा सुमारे 21 दिवसांचा असतो, ज्यात लाखो वारकरी सहभागी होतात. या पालखीमध्ये संत ज्ञानेश्वरांची चांदीची पादुका ठेवलेली असते. लोक ज्ञानोबा माऊली तुकाराम या घोषणेने आसमंत भारून टाकतात. वारीचे हे पारंपरिक स्वरूप गेली अनेक शतके अविरत चालू आहे. वारीमध्ये वारकरी आनंदात चिंब होऊन भजन, भारुडे, गवळणी गात टाळ मृदंगाच्या नादात ताल धरतात.
माऊलींचे प्रस्थान हा एक विलोभनीय क्षण असतो. ज्या दिवशी माऊलींची पालखी ही मुख्य मंदिरातून मार्गस्थ होते आणि पंढरपूरकडे प्रयाण करते त्या दिवसाला प्रस्थान असे म्हणतात.
आता आपण संत ज्ञानेश्वरांच्या समाधी मंदिरात आहोत. या मंदिराविषयी थोडंसं आपण जाणून घेऊयात. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म 13व्या शतकात झाला. त्यांनी भगवद्गीतेचे मराठी पद्यानुवाद ज्ञानेश्वरी लिहिले. त्यावेळी समाजात अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि जातीभेद मोठ्या प्रमाणावर होते. त्यांनी भक्ती व अध्यात्म यांचा प्रचार करत सर्वांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. 1296 साली वयाच्या 21व्या वर्षी त्यांनी जिवंत समाधी घेतली आणि ही समाधी आजही आळंदीच्या मुख्य मंदिरात आहे. इथे येणारे वारकरी आनंदाने फुगडी खेळतात.
आता आपण पाहूयात सुवर्ण पिंपळाविषयी माहिती. सुवर्ण पिंपळ हा आळंदीमधील एक अत्यंत जुना वृक्ष आहे. असं सांगतात की या वृक्षाभोवती श्री ज्ञानेश्वर महाराजांची आई म्हणजेच श्री रुक्मिणी माता ही रोज 1000 प्रदक्षिणा घालत असे. या वृक्षालाच अजान वृक्ष असेही म्हटले जाते. श्री सिद्धेश्वर मंदिर हे मंदिर आळंदीतील अत्यंत प्राचीन असून त्याचा खूप जुना इतिहास आहे. असे म्हणतात की या मंदिराचा कळस ज्यावेळी श्री माऊलींची पालखी प्रस्थानावेळी मुख्य मंदिरातून बाहेर पडते तेव्हा हलतो आणि जणू काही श्री माऊलींना तो निरोपच देत आहे असा इशारा करतो. श्री ज्ञानेश्वरांच्या जन्मावेळी रुक्मिणी मातेने याच महादेवाला नवस केला होता असेही सांगितले जाते. त्यानंतर समाधी मंदिरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा समाधी मंदिरामध्ये श्री ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी पाहायला मिळते. 12व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी संजीवन समाधी घेतली, तीच ही जागा.
मंदिराच्या सभामंडपामध्ये नित्य धार्मिक कार्यक्रम होत असतात. या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन आणि भक्तिपर गायन हे देखील होत असते. चला तर मग अशाच एका महिला भजनी मंडळाच्या कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊयात. विशेष म्हणजे हे भजनी मंडळ जे आहे हे पंढरपूर येथील असून त्याचे नाव आहे मातोश्री महिला भजनी मंडळ. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.